नमस्कार मंडळी, तर आज बनवले ते गव्हाच्या पिठाचे गुलगुले. फक्त गव्हाचं पीठ आणि त्यात साखरेचं पाणी घालून त्याला पातळ असं बॅटर करून घेतलं आणि छान असं तळून घेतलं. आणि मुलांना रोज चपाती रोटी कंटाळा आलेला असतो, त्यामुळं त्यांच्यासाठी असं काहीतरी नवीन. आणि आता थंडी खूप आहे, थोडंसं वेदांत 3ला स्कूलमधून येतो, मग त्याला काहीतरी गरम गरम टेस्टी आणि त्याला गोड पदार्थ आवडतात, त्यामुळे आज बनवले होते गुलगुले. काही जण मैद्याचे बनवतात, परंतु मी गव्हाच्या पिठाचे बनवते. साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील यूज करू शकता आणि खूप टेस्टी होतात. तर पुढचा व्हिडिओ पहा, तुम्हाला मजा येईल. माऊलीसोबत आमचा टाइमपास कसा होत असतो. चला तर मग व्हिडिओ पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. गुलगुले खाणार आहे तू?
नाही है.
हो म्हणायचं. काय कोणाचे आहे हे बघा, आमच्या घरात पसारा बघा किती. हां, काय झालं सर?
हे काय कोणाचे?
ते पेपर आहे, प्लीज काढू नको, माझं राडा आवरू नको, बंद कर. तुझं नाव काय? मी पीठ घेतलंय, मी करत आहे आता गुलगुले. काय झालं असं म्हणजे दिस. तर इथं आज बनवायला लागलो मस्तपैकी गरमागरम गुलगुले. हो. इतका प्रकाश पडतो किचनमध्ये, लाईटची गरज आहे तरी मी लावला, अशा पद्धतीने लावला. अजून एक दिवशी वेळ भेटल्यावर निवांत लावून घेणार आहे सगळं. मस्तपैकी आता गुलगुले थोडे लालसर तळून घेणार आहे. छान असं मस्त पैकी कच्चे राहू नयेत ते. काय गोंधळ चालू आहे? तेल खूप गरम झालंय, गॅस चुकून मोठा राहिला होता.
ए, तिकडे जा.
मम्मी, पीठ मध्ये
घे एक, एक घे, एक गरम आहे. ए थांब, एक घे रे झुंबे. ए एक घे ना, माझा हात गंदा आहे.
मम्मी.
तिथली वाटीमध्ये घे. गुलगुल. ए ते नका.
मम्मी,
बघू.
हे पुन्हा देऊ हे.
पुन्हा एक पाहिजे, घे. गरम आहे. हां हां, बस सोड. जाओ, जायचं व्हिडिओ दाखवता जा. हाँ, जायचं व्हिडिओ दाखव. हाँ, गया गया, देखिए हमारा माऊली गया अब. जा जाओ जाओ, उधर बैठकर खाओ हॉल में. चलो आगे आगे चलो, इधर देखो. पाणी सांडलं बघ इथं सगळं. तर इथं दोघंजण TV बघत केलेले गुलगुले खात बसलेत. माऊली घेतलाय भरपूर, परंतु खाल्ला एक. वेदांतला आवडलं फार. रोज चपाती तेच कंटाळा येतो ना त्याला देखील, काहीतरी नवीन आणि मुलांना देखील मस्त.
आणि हा आहे माझा आवडता कॉर्नर, म्हणजे माझे मनी प्लांट आणि माझी झाडं.
माझा आवडता मस्त असं कॉर्नर.
प्रकाश जास्त पडल्यामुळं नीट दिसत नाही आहे.
ग बस आहे.
याचा मी एक दिवशी शॉर्ट नक्की टाकेन. खूप सुंदर अशी मी झाडं आणले आहेत.
मी म्हणजे इथं ना पसारा आणून ठेवला, ह्या मशीनचा एरिया आहे आणि तिथून माझं किचन स्टार्ट होत आहे.
बाहेर देखील गॅलरीत ठेवले आहेत. हा माझा मशीनचा कॉर्नर आहे. थोडंसं किचन अजून नाही आवरलं, थोडीशी अंगात ताप आहे माझ्या देखील भरपूर.
कुठे मला हे ठेवताय का नाही आमचा माऊली.
आणि हे माझं करदईच्या झाडाला कळ्या आलेत आणि हा रोज येऊन माझ्या तुळशीतली माती खेळतोय.
कळी आली. हां हां, मी लावले झाड. उठ उठ उठ, चला.
माहीत नाही आता तुळशी माता कसं करेल.
नहीं, तू वो बनती है.
मैं भूत बनू?
तेरा वो बनतो.
मुझे भूत बनाओगे?
हाँ.
तुम क्या बनोगे?
भूत.
भूत का बच्चा.
अरे बच्चे में हम क्या
तुझे केस येणार खाली.
हाँ.
थोडंसं वडे येतात. माझे लावून घे तुला.